नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांना मुरघासाचं संपूर्ण प्रोसेस बघायची होती, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे कसं कसं आपण मक्काचा मुरघास करतो. आपल्या शेळ्यांसाठी मक्काचा मुरघास करण्याचं काम चालू आहे, तर सर्व प्रोसेस तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जो मक्काचा प्लॉट आहे तो सोंगण्याचं काम चालू आहे. मक्का अशी पाडून घ्यायची आहे, हिरवी हिरवी पाहिजे मक्का मुख्यत्वे. बाकी सांगतो तुम्हाला थोडी थोडी प्रोसेस. एवढं आता सोंगून झालेलं आहे, थोडा टप्पा बाकी अजून. तर एवढा टप्पा सोंगून झालेला आहे आणि एवढा बाकी अजून थोडंसं बाकी. सांगतो तुम्हाला थोडी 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 प्रोसेस. असं सोंगणं चालू आहे, सोंगणं झाल्यानंतर सांगतो. मक्का सोंगून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ट्रॅक्टर वगैरे येईल तेव्हा बघू. आता कुट्टी करायची. मित्रांनो, कुट्टी करणं चालू केलं आहे. थोडा घंटा 2 घंटे चारा सुकून दिल्यानंतर आता कुट्टी चालू आहे. चारा सुकण्यामागचं कारण असं आहे, मग बुरशी होत नाही. बघू शकता तुम्ही, कुट्टी चालू झाली आहे. आमचे लहाने बंधू, थोडा थोडा तुमचं वजन जादा आहे. दाणे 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 बिट्ट्या दाणे दिसाया हवे ना बाबू. ही झाली कुट्टी, हिरवीगार कुट्टी. हिरव्या मक्काची कुट्टी.
पलीकडून जायचं ट्रॅक्टर येतो या साईडचा आपला.
वा मागे वा तुम्ही.
इकडं वर काय टाकली ती फळी? ते आपाप बाजूला होऊन जाते. ते आदळ आता वरतून खाली.
ते एकदा आलं खाली ना, बसकनी येईन लगेच.
लागतं कोणतं?
असं लय फिट होईल ते, गंज कंस आहे भाऊ त्याच्यामध्ये. बकऱ्या खातीन म्हणजे विशेष नाही आता काही.
हे खाली घ्या तुम्ही, ऐका मग कुठं बुंग.
आलं आलं आलं.
जो करना तर वही करावं नाही. वडा ना पप्पा, माग वडा ना इकडे.
हे पडायला बस.
आपण मग हे घ्या ना वडून.
ही वर सगळ्यांना ओढून
असा मस्त सुगंध येऊ राहिला.
किती वाजले रे? किती?
3:30 वाजले. दाणेदार मुरघास. मुरघासम मक्कान कंसम. हिरवा कुट्टीचा मुरघास आहे. आता ते पिवळं दिसू राहिलं कारण पाचट वाळलं होतं. पण हिरवीची ती काही अडचण नाही. मक्काची कुट्टी होऊन तयार आहे. मामा या ईद हिरवी आहे, याच्यामध्ये अशी पिवळी दिसते. आता पा हिरवीगार कुट्टी. तर आता भरायची बोधामध्ये, दाखवतो तुम्हाला. कुट्टी थोडी असल्यामुळं वरच्यावरती. आता कशी हिरवी दिसू राहिली, उन्हामध्ये वाळेल दिसत होती.
शासन सांगतो. घे नाही
घेतली त्याची कॅडबरी.
मित्रांनो कुट्टी वगैरे आपण 1 घंटा 1.5 घंटा सुकून दिली. त्यानंतर बुरशी होऊ नये म्हणून आता हे सिस्टम लोखंडी कडं नसल्याच्या अभावी किंवा असल्याच्या अभावी काही म्हणा, आता डायरेक्ट चालू आहे, पण काय अडचण नाही. थोडं दाबून घे जाना बाई.
नाही नाही, उभा आहे मी.
त्याच्यानंतर इकडं मीठ आणि इकडं गुळ पाणी आणि मिनरल मिक्सचरचं पाणी आहे. थोडं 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 थोडं
मिक्सर.
ॲग्रीमिन फोर्टे टाकलं ना भाऊ जरा. तर या पद्धतीनं आपला मुरघास चालू आहे मित्रांनो. चालू झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, पण बघून घ्या कशी ही प्रोसेस चालू आहे सगळी अशा पद्धतीनं. कसं काय वाटतंय?
थांबा थोडं थोडं, थांबा थोडं थांबा.
पाणी जादा नका टाकू. हा काही नाही, 4-5 हे झाल्यानंतर टाकेल. या पद्धतीने चालू आहे. जन्या इकडून पुढे होईल. तर या पद्धतीने चालू आहे मित्रांनो. माझे बी पाय बघू शकता तुम्ही, मी बी काम करू राहिलो. हसत आहे काय, सगळेच हसू राहिले, जस काय मी कामच करीत नाही, जस काय मी काही केलंच नाही या बोधाला.
हसती काय जाना भाई, किती नियमानं सांग, किती तुडीला मी आबोत.
साला तोच थोडी तो आम्ही गप्पा मारित होतो.
फेकू नको, फेकू नको दादा, फेकू नको. तर या पद्धतीनं चालू आहे, झाल्यावर सांगतो तुम्हाला. पण या अशा पद्धतीनं तोडून घेत असतात. तर बांधायच्या टायमाला एक सांगतो तुम्हाला.
व्हिडिओ काढत होता काय? चालता बोलता बोलता.
चलो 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 चलो. नमस्कारम. हे असले असे भोत बांधून घेतलेले आहे आणि हे घ्या पाणी, मिनरल मिक्सचरयुक्त पाणी आणि मीठ आणि खूप काय. हे बघू शकता तुम्ही, ते ढवळून घेतलं का तेव्हा पांढरं दिसतं ते. हे बघा मिनरल मिक्सचर, आता याच्यात काही दिसत नाही ना.
पुढे साहेबांना सुपर आगमन होणार आहे, तरी आपण टाळ्या वाजवून स्वागत करावे. ही एका दिवशी गाडी बंद व्हायला पाहिजे मामा
हे बघा मिनरल मिक्सचर.
होता ते भरून
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. ही होती सगळी मुरघास बनवण्याची पूर्ण प्रोसेस, कसा मुरघास बनवतात.
हिला घेऊन येईन मी डायरेक्ट नाव
तर पहिली कुट्टी करून घेतली, नंतर भोत घ्यायचा, त्याच्यानंतर मधी पन्नी टाकून घ्यायची आणि पन्नीमध्ये मुरघास टाकायचा, वरून पन्नी बांधून घ्यायची.
तुम्ही 10 पिले तो म्हणले ते हे पिले आहे ना ज्यूस सेंटर मध्ये लस्सी पिले नाही त्यांना इथं.
आता हे बघा, ही पन्नी बांधलेली आहे, इथं पन्नी बांधून मग अशी वरून इकडल्या साईड. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम, खुदा हाफिज. बघा कसं खाताय मुरघास, बघा कसं खाताय मुरघास, पडू देणार नाही मुरघास. भिडले का? जाय खाय, घाबरती का? बर, कोणी म्हणायचं नाही बकऱ्या मुरघास खात नाही. बघू शकता कशा खाताय. फुल चरून आल्यावर सुद्धा बघून घ्या, पोटं भरेल एकदम, काही विषय नाही. पोटं वाटत असेल काय, हे पोटं पाहून घ्या, फुल जो गेले बकऱ्या, गाभण नाही जो गेले तरी बी खाऊ राहिल्या.